सोमवारसाठी आपण बनवणार आहोत kofta curry. त्यासाठी दुधी भोपळा इथे मी किसून घेतलाय. त्यात 1 कप बेसन पीठ टाकून घेतलंय. अर्धा कप तांदळाचं किंवा ज्वारी बाजरीचं पीठ टाकून घ्यायचंय. 1 चमचा आपल्याला याच्यात जिरं टाकून घ्यायचंय. थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलंय. आता 1 चमचा तीळ टाकून घेतलंय आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता हे सगळं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे छान एकजीव झालं की मग आपल्याला याचा छान डो बनवून घ्यायचा आहे. हे भिजत असताना आपल्याला याच्यात पाणी वापरायची गरज नाहीये. हे पहा, अशा पद्धतीने आपला डो तयार आहे. आता आपल्याला याचे कोफ्ते बनवून घ्यायचे. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने याचे कोफ्ते बनवून घ्यायचे, गोल किंवा लांबुळके. हे कोफ्ते एका तेल लावलेल्या चाळणीत ठेवायचे. त्यानंतर कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्यावर ही कोफ्ते ठेवलेली चाळणी ठेवायची. वरून एक झाकण झाकायचं आणि 15 मिनिटं हे कोफ्ते आपल्याला वाफवून घ्यायचे. कोफ्ते इथे वाफून झालेले आहेत. आता एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. या तेलामध्ये आपल्याला कोफ्ते शालो फ्राय करून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही हे डीप फ्राय सुद्धा करू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने मध्यम गॅसवरती मी हे कोफ्ते शालो फ्राय करून घेतलेले आहेत. आता हे कोफ्ते आपण बाजूला काढून घेऊ. शिल्लक असलेल्या तेलामध्येच आपल्याला थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून मी इथे टाकून घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालेला आहे. आता याच्यात आपल्याला 4 ते 5 काजू टाकून घ्यायचे. काजू पूर्णपणे ऑप्शनल आहेत, नाही टाकले तरी सुद्धा चालेल. त्यासोबतच आपण इथे आलं लसणाची पेस्ट सुद्धा टाकू शकतो. आता इथे एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी बारीक चिरून टाकून घेतलाय आणि हा टोमॅटो थोडासा शिजेल इतपत आपल्याला आता हे परतून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे सगळं शिजलं की याच्यात टाकायचंय लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि थोडासा हिंग आणि थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता तिखट आणि मसाल्याची क्वांटिटी आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. आता हे सगळं थोडं थंड झालं की मिक्सरमधनं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच कढईमध्ये मी 1 मोठा चमचा तेल घेतलंय. त्यात आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते टाकून घेतलंय. आता हे वाटण आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचंय. अशा पद्धतीने वाटणाला छान तेल सुटलं आणि वाटण व्यवस्थित परतून झालं की मग आपल्याला याच्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय.
अगदी पाव कप पाणी टाकल्यानंतर आपल्याला हा मसाला पुन्हा थोडासा शिजू द्यायचा आहे. मसाला छान शिजला की मग याच्यात आपल्याला 2 ग्लास गरम पाणी टाकून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही हे पाणी टाकू शकता. चवीपुरता इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ही जी भाजी आहे ती उकळू द्यायची आहे. तर हे पहा, भाजी इथे पूर्णपणे उकळलेली आहे. आता याच्यात आपण जे कोफ्ते बनवून घेतले होते ते टाकायचे आणि साधारण 5 ते 7 मिनिटं मध्यम गॅसवरती ही भाजी पुन्हा उकळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने kofta curry तयार आहे. आता बघू मंगळवार. एका कढईमध्ये मी 2 चमचे शेंगदाणे घेतले आणि ते अशा पद्धतीने भाजून घेतलेत. त्यामध्ये 2 चमचे तीळ टाकून भाजून घेतलेले आहेत आणि 2 चमचे खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे. आता हे सगळं भाजून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय. त्यात जिरं, हळद, लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. हे मिक्सरमधून अशा पद्धतीने वाटून घ्यायचंय. आता वाटण इथे तयार आहे, हे आपण बाजूला काढून घेऊ. आता एका ताटात 1 वाटी बेसन पीठ घेतलंय, त्यात 2 चमचे गव्हाचं पीठ टाकून घेतलंय, चवीपुरता मीठ, थोडेशा ओवा, थोडीशी हळद, लाल तिखट आणि 1 ते 2 चमचे तेल टाकून घेतलंय. थोडं हिंग टाकायचंय आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचंय. आता हे पहा, अशा पद्धतीने हा गोळा इथे मळून झालेला आहे. यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्याची आपल्याला छोटीशी पारी लाटून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. ह्याच्यात आता आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते भरायचं आहे. तर त्याच्या आधी आपण जसे मोदक बनवतो त्या मोदकांप्रमाणे याला आपल्याला कळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर याच्यात आपण जे सारण बनवून घेतलं होतं ते भरायचं आहे आणि अशा पद्धतीने याचा मोदक तयार करून घ्यायचा आहे. आता इथे आमटी बनवण्यासाठी मी एक कांदा भाजून घेतला होता. सालासकटच हा कांदा गॅसवरती ठेवायचा, फक्त त्याचं पुढचं आणि मागचं टोक कापून घ्यायचंय. याऐवजी तुम्ही कांद्याचे काप करून भाजले तरी सुद्धा चालेल. थोडासा कढीपत्ता घेतला आहे, 4-5 लसणाचे काप घेतलेले आहेत आणि इथे मी थोडे फुटाणे टाकून घेतले, थोडंसं किसून घेतलेलं खोबरं घेतलंय. आता याच्यात टाकायचं जिरं, लाल तिखट, गरम मसाला, त्यानंतर हळद आणि धने पावडर. आता ही जी मसाल्यांची क्वांटिटी आहे किंवा जे कांदा खोबऱ्याची क्वांटिटी ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडा हिंग टाकून मी याचं वाटण बनवून घेतलंय. आता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचंय. तेल व्यवस्थित गरम झालं की मग त्यात आपल्याला हा मसाला टाकून घ्यायचा आहे. आता हा मसाला आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तेलाची क्वांटिटी जास्त घेऊ शकता.
तर हे पहा, हा मसाला किंवा हे वाटण आता तेलामध्ये छान परतून झालंय. आता याच्यातच ग्रेव्ही बनवण्यासाठी मी पाणी टाकून घेतलंय. तर तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने पाणी टाकून घ्या. शक्यतो गरम पाणी वापरा. चवीपुरता इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ही आमटी उकळू द्यायची आहे. अशा पद्धतीने ही आमटी छान उकळली की मग याच्यात आपण जे मोदक बनवून घेतले होते ते टाकायचे. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. हाय फ्लेमवरतीच आपल्याला आता ही भाजी उकळून घ्यायची आहे. तर एक 10 ते 15 मिनिटं ही भाजी हाय फ्लेमवर उकळून घेतल्यानंतर आपली मोदक आमटी तयार आहे. आता बघू बुधवारसाठी आपण बनवणार आहोत ढेमशांची भाजी. त्यासाठी एका कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर एका वाटीत काढून घेतले. ह्यातच 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं टाकून घेतलंय आणि हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचंय. आता कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय, त्यात चिरून घेतलेले ढेमसे टाकून घेतले. आता हे ढेमसे आपल्याला ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायचे. अशा पद्धतीने ढेमसे परतून झाले की त्यात 2 चमचे चणा डाळ मी एक 15-20 मिनिटं भिजत ठेवली होती आणि ती आता इथे टाकून घेतली आहे. चणा डाळ आणि ढेमसे छान परतले गेले की मग याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे आपल्याला शिजवून घ्यायचे. तर आता हे पहा, तुम्ही बघू शकताय इथे ढेमसे छान शिजलेले आहेत. आता हे आपण बाजूला काढून घेऊ आणि ह्याच कढईमध्ये आपल्याला पुन्हा थोडं तेल टाकून घ्यायचंय. त्यानंतर याच्यात थोडंसं जिरं टाकून घ्यायचंय, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, हे सगळं टाकून आपल्याला छान परतून घ्यायचंय. थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे, गरम मसाला इथे आपण टाकून घेणार आहोत आणि हे सगळं छान परतून घ्यायचंय. त्यानंतर याच्यात आपण जे ढेमसे शिजवून घेतले होते ते टाकायचे आणि अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचंय. आणि आता याच्यात आपण जे वाटण बनवून घेतलं होतं शेंगदाणे, लसूण आणि जिऱ्याचं ते टाकायचं. पुन्हा अशा पद्धतीने छान एकजीव करायचंय. आणि आता याच्यात आपल्याला टाकायचंय गरम पाणी. आपल्याला किती ग्रेव्ही हवी त्या अंदाजाने गरम पाणी टाकायचंय. हे पहा, इथे मी साधारण 1 ग्लास गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ही भाजी आपल्याला उकळू द्यायची आहे. मीठ आपण आधीच टाकलं होतं त्यामुळे नंतर मीठ टाकायची गरज नाही. आणि आता अशा पद्धतीने आपली ही ढेमशाची भाजी तयार आहे. आता बघू गुरुवार. गुरुवारी आपण बनवणार आहोत मठाच्या डाळीची भाजी म्हणजे मटकीची डाळ. तर इथे मी 1 वाटी मटकीची डाळ घेतली आहे. ती अशा पद्धतीने 2-3 पाण्यांनी आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता डाळ धुवून झालेली आहे. एका मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं आल्याचा तुकडा आणि 4-5 लसूण घेतलेले आहेत. त्यातच साधारण अर्धी वाटी एवढे खोबऱ्याचे बारीक काप टाकून घेतले. यानंतर याच्यात आपल्याला टाकून घ्यायचा आहे कढीपत्ता.
त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग आपल्याला याच्यात टाकायची आहे. आता याच्यात 1 चमचा किंवा अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे, थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आणि आता याच्यात आपण टाकणार आहोत 1 ते 1.5 चमचा लाल तिखट किंवा आपल्याला किती लाल तिखट हवं आहे त्या अंदाजाने. आता हे आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. वाटण तयार आहे. आता एका भांड्यामध्ये मी पाव चमचा तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की मग याच्यात जिरं टाकायचं आहे. जिरं व्यवस्थित तडतडू द्यायचं. त्यानंतर थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि आपण जी मटकीची डाळ धुवून घेतली होती ती इथे टाकून घ्यायची आहे. आता ही डाळ ह्या तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. डाळ तेलात छान परतून झाली की मग ह्या डाळीमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर ही शिजवताना पूर्ण शिजवायची नाहीये, थोडीशी कच्ची राहील अशी आपल्याला ही डाळ आता शिजवून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय ही मटकीची डाळ इथे आता छान शिजलेली आहे. त्यानंतर एका कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की त्यात आपण जे वाटण मगाशी बनवून घेतलेलं होतं ते टाकायचंय. आता हे व्यवस्थित आपल्याला या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने हे वाटण ह्या तेलामध्ये छान फ्राय झालेलं आहे. आता हे वाटण तेलात परतून झालं की आपण जे मगाशी डाळ शिजवून घेतली होती त्यात हे वाटण टाकून घ्यायचंय किंवा मग तुम्ही ही डाळ डायरेक्ट या वाटणामध्ये सुद्धा टाकू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने हे एकजीव करायचंय. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय आणि आता ही भाजी आपल्याला उकळू द्यायची आहे. साधारण 5 मिनिटं ही भाजी आपल्याला इथे उकळून घ्यायची आहे. तर हे पहा, 5 मिनिटांनंतर ही भाजी छान उकळलेली आहे आणि आपली मटकीची डाळ इथे तयार झाली आहे. आता बघू शुक्रवारसाठी पत्ताकोबीचे कोफ्ते. तर इथे मी बारीक चिरून घेतलेला पत्ताकोबी घेतलाय, त्यात थोडंसं जिरं, हळद आणि लाल तिखट टाकून घेतलंय, थोडा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला, चवीपुरता मीठ आणि 1 वाटी बेसन पीठ टाकून घेतलंय. त्यानंतर 2 चमचे याच्यात आपल्याला कॉर्नफ्लोअर टाकून घ्यायचंय. आता हे सगळं छान एकजीव झालं की त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आणि आपण जशी भजी बनवतो त्या पद्धतीने आपल्याला याचे वडे तळून घ्यायचे. तर हे पहा, मी अशा पद्धतीने मध्यम गॅसवरती हे वडे छान तळून घेते. कॉर्नफ्लोअर टाकल्यामुळे हे वडे छान कुरकुरीत तयार होतात.
आता तवा गरम करत ठेवला आहे, त्यावरती 2 मोठे कांदे अशा पद्धतीने उभे चिरून टाकून घेतले. त्यासोबतच 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं टाकून घेतलंय आणि आता हे सगळं आपल्याला छान भाजून घ्यायचंय. तर हे पहा, हे भाजून झालेलं आहे. यातच आपण थोडासा टोमॅटो आणि थोडेसे खोबऱ्याचे काप टाकून घेतले. हे सगळं छान व्यवस्थित भाजून झालं की मग याच्यात थोडीशी दालचिनी, लवंग आणि मिरे टाकून घ्यायचे. मसाला तुम्ही तुमच्या अंदाजाने हा ॲड करू शकता. आता हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकून घेतलंय. तेल व्यवस्थित गरम झालं की मग आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते या तेलामध्ये आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता हे पहा, हे वाटण इथे छान परतून झालेलं आहे. वाटण परतून झालं की याच्यात आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे मी 1.5 ग्लास गरम पाणी टाकून घेतलं आहे. चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर ही आमटी उकळू द्यायची आहे. आमटी अशा पद्धतीने पूर्णपणे उकळली की मगच याच्यात आपण जे pattakobiche vade बनवून घेतले होते ते टाकून घ्यायचे आणि अशा पद्धतीने हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. साधारण 5 मिनिटं मध्यम गॅसवरती ही भाजी आपल्याला उकळू द्यायची आणि अशा पद्धतीने आपली पत्ताकोबीची kofta curry किंवा वड्यांची भाजी तयार आहे. आता बघू शनिवारसाठी आपण बनवणार आहोत गिलक्यांची भाजी. इथे मी गिलके स्वच्छ धुवून घेतले आणि अशा पद्धतीने त्याचे उभे काप करून घेतले. हे पहा, गिलक्यांचे काप इथे करून झालेले आहेत. आता हे पहा, इथे मी मिक्सरच्या भांड्यात 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. यातच आपल्याला 2 चमचे खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. त्यासोबत 1 चमचा जिरं, 1-1.5 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, थोडा गरम मसाला. आता हे सगळं मिक्सरमधनं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झालं की आपण जे गिलके चिरून घेतलेले होते ते या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे. त्यानंतर गिलके व्यवस्थित परतून झाले की त्यात आपण जो मसाला बनवून घेतला होता म्हणजे वाटण बनवून घेतलं होतं ते टाकायचं आहे आणि ते सुद्धा या तेलामध्ये गिलक्यांसोबत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. वाटण इथे छान परतून झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला टाकून घ्यायचं आहे थोडंसं गरम पाणी किंवा नॉर्मल पाणी टाकलं तरीही चालेल आणि तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने पाणी टाकायचं. पण घोसाळ्यांना म्हणजेच गिलक्यांना पाणी सुटतं, त्यामुळे हे पाणी आपल्याला थोडं कमी क्वांटिटीत टाकायचं आहे. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला आता ही भाजी छान शिजू द्यायची आहे. एक झाकण ठेवायचं आणि एक साधारण 5 ते 7 मिनिटं किंवा गिलके शिजतील इथपर्यंत आपल्याला ही भाजी छान शिजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली शनिवारसाठीची गिलक्यांची भाजी इथे तयार आहे.
आता बघू रविवारसाठीची रेसिपी, ती म्हणजे पालक पनीर. पालक पनीर बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी थोडं पाणी घेतलंय आणि त्यात स्वच्छ धुवून घेतलेला पालक घेतलाय. हा पालक आता या पाण्यामध्ये एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पालक शिजलेला आहे, त्याची मी आता मिक्सरमधनं प्युरी बनवून घेतली आहे. त्यानंतर ह्याच कढईत थोडं तेल घेतलंय, त्यात जिरं टाकायचं आहे आणि त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे किंवा मग तुम्ही हा कांदा मिक्सरमधनं वाटून सुद्धा घेऊ शकता. कांदा गोल्डन ब्राऊन रंगावर परतून झाला की त्यात 2 मध्यम आकाराच्या टोमॅटोची प्युरी टाकून घ्यायची आहे. 2 टोमॅटो मी मिक्सरमधनं असे वाटून घेतलेले होते आणि ही प्युरीसुद्धा आपल्याला आता या तेलामध्ये छान परतून घ्यायची. आपलं वाटण छान परतून झालंय. आता याच्यात 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा ते 1 चमचा गरम मसाला, थोडंसं धणे पावडर, अशा पद्धतीने हे सगळे मसाले ॲड करून मी हे परतून घेतलंय. त्यानंतर याच्यात जी पालकची मी प्युरी बनवून घेतली होती ती टाकून घेतली आहे. आता ही प्युरीला थोडीशी उकळ फुटली की मग त्याच्यात पनीरचे आपल्याला काप टाकून घ्यायचे आणि त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचे आणि आता ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे. ह्या भाजीमध्ये तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरवी मिरची आणि आलं लसणाची पेस्ट सुद्धा वापरू शकता.